सदाभाऊ खोत यांच्यानंतर आता गोपीचंद पडळकरांना भेटला आणखीन एक भिडू, संदीप गिड्डे पाटलांसोबत मैत्रीपर्व सुरू. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांची दोस्ती सर्वदूर चर्चेत आहे. आता गोपीचंद पडळकर आणि भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांच्या मैत्री रूपातील नवीन जोडी SANGLI जिल्ह्याच्या राजकारणात उदयास आली आहे. यामागे राजकीय भाषेत सांगायचं तर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात माजी खासदार संजय काका पाटील यांच्यानंतर संदीप गिड्डे पाटील यांच्या रूपाने भाजपचे एक नवीन नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न आहे. कवठे महांकाळमध्ये भाजप आणि सर्वोत्तम फाउंडेशन यांच्या विद्यमाने मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त दोस्ती दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दोस्ती दहीहंडीच्या निमित्ताने पडळकर आणि संदीप गिड्डे पाटील यांचीही मैत्री समोर आली. कवठे महांकाळ आणि जत या शेजारी शेजारी असणाऱ्या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही आमच्या मैत्रीचे नवे पर्व सुरू करत असल्याचे गोपीचंद पडळकर आणि संदीप गिड्डे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आमचे बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत ते समसमान आहेत.
पडळकरांना आणखी एक भिडू भेटलाय.
सदाभाऊ त्या ठिकाणी गावगाड्यातलं व्यक्तिमत्व आहे, आमचे वस्ताद सदाभाऊ आहेत, परंतु त्या ठिकाणी ड्रायपोर्टचा विषय असेल, आमचं क्रॉप पॅटर्न असेल, आणखीन बाकी आमचा पाण्याचा जो प्रश्न असेल, तर ते सगळे बऱ्यापैकी जे आहेत तर ते बऱ्यापैकी आमचे समसमान आहेत. आणि या मतदारसंघातली म्हणजे तालुक्यांची जी रचना आहे तर ती देखील म्हणजे अगदी गोपीशेठ आटपाडीला राहतात, परंतु त्यांच्या मतदारसंघात जाताना आमच्या कवठेमहांकाळवरून जावं लागते. त्यामुळे ती जी दोस्ती आहे तर ही एक नवीन पर्व आहे आणि येणाऱ्या कालामध्ये हे जे काही पर्व आहे तर ते अनेक अशा दहीहंडी जी आहे तर अशा प्रकारच्या राजकीय हंड्या फोडताना पण तुम्हाला दिसेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.